नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. DA वाढीनंतर आणखी एक गुड न्यूज. 15 वर्षातील सर्वात मोठा बदल, तर pensioners ला होणार अधिक फायदा, तर 13 ऑक्टोबरपासून लागू होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी सरकारने एक मोठा दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. महागाई भत्ता वाढवल्यानंतर आता सरकार आरोग्य योजनेअंतर्गत दरामध्ये 15 वर्षातील सर्वात मोठी सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हे बदल 13 ऑक्टोबर 2025पासून लागू होणार आहेत. सरकारने 3 ऑक्टोबर रोजी जवळपास 2000 वैद्यकीय प्रक्रियांसाठी सुधारित पॅकेज दरांची घोषणा केलेली आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्सची दीर्घकाळापासून तक्रार होती की CGHS listed hospitals अनेकदा कॅशलेस उपचार देण्यास नकार देतात. त्यामुळे रुग्णांना स्वतःच्या खिशातून मोठी रक्कम द्यावी लागत असे. अनेक हॉस्पिटलचा तर्क होता की सरकारने ठरवलेले पॅकेज दर जुने आणि अत्यल्प आहेत. त्याशिवाय त्यांना वेळेवर पेमेंट मिळत नव्हते. त्यामुळे ते अनेकदा CGHS लाभार्थ्यांना कॅशलेस सेवा देण्यापासून दूर ठेवत होते. सरकारने सुमारे 2000 वैद्यकीय प्रक्रियांसाठी नवीन दर निश्चित केलेले आहे. हे दर शहराच्या श्रेणीनुसार आणि हॉस्पिटलच्या गुणवत्तेनुसार ठरवलेले आहेत. टायर 2 शहरामध्ये पॅकेजचे दर हे मूळ दरापेक्षा 19% आता कमी असणार आहे, तर टियर 3 शहरामध्ये दर 20% कमी असणार आहेत. NABH मान्यताप्राप्त हॉस्पिटल्स मूळ दरावर सेवा देणार आहे, तर नॉन NABH हॉस्पिटलला 15% दर कमी असून 200पेक्षा जास्त बेड असलेल्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्सला 15% अधिक दर लागू होणार आहेत. सरकारच्या या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार, चला तर पाहूया. कॅशलेस उपचार मिळवणे अधिक सोपे होणार असून पॅकेज दर व्यावहारिक झाल्यामुळे हॉस्पिटल्स आता कोणत्याही संकोचशिवाय CGHS कार्डधारकांना सेवा देणार आहेत. स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करण्याचीही गरज आता कमी होणार आहे. पेन्शनर्सला वैद्यकीय खर्चासाठी असणारा आर्थिक ताणसुद्धा आता कमी होणार आहे.